नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे 13 फेब्रुवारी 2026 आणि विजया एकादशी आहे आज. तर एकादशी स्पेशल आपण एकाच व्यक्तीसाठी साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते बघतोय. तर आज जी साबुदाणा खिचडी आपण बनवतोय तर त्याच्यासाठी आपण कच्चा बटाटा घेतलेला आहे. ज्यावेळेस आपल्याला घाईने खिचडी बनवायची असते त्यावेळेस अशा पद्धतीने आपण खिचडी बनवू शकतो झटपट अशी. त्याच्यासाठी एक मोठी हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे. लोखंडाच्या कढईत ही आपण साबुदाणा खिचडी बनवतोय. एक चमचाभर तेल मी घातलेलं आहे. साबुदाणा खिचडीला जास्त तेल लागत नाही. आणि जी एक हिरवी मिरची आहे ती आपण बारीक तुकडे करून घेतले. एक छोटासा बटाटा धुवून साल काढून अशा पद्धतीने बारीक कापून घेतलेला आहे. जेवढा बारीक आपण तो कापू तेवढा तो पटकन तेलामध्ये शिजला जाईल. फक्त बटाटेसाठीच काय ते आपल्याला थोडंसं तेल हवं आहे, साबुदाण्यासाठी जास्त तेलाची गरज नाही. तर काहीच तयारी नसताना म्हणजे आपण साबुदाणे फक्त रात्रभर भिजत घातले होते, ते चांगले फुगून डबल झालेले आहेत आणि सकाळी आपण खिचडी बनवतो आहे. आता सकाळी जर घाईने कुणाला ऑफिसला जायचं असेल, कॉलेजला जायचं असेल एकाच व्यक्तीसाठी, तर तीच पण खिचडी बनवते एका व्यक्तीसाठी. तर एक छोटा बटाटा आपण कापून घेतलेला आहे, कच्चाच इन्स्टंट बनवतो आहे त्याच्यामुळे बटाटा उकडलेला नाही आणि तो तेलामध्ये पटकन शिजला जावा म्हणून आपण त्याला बारीक असं कापून घेते, साल काढून घेतलेले आहे. आणि ही खिचडी आपण लोखंडाच्या कढईत बनवतो. छान अशी मऊसूत लोखंडाच्या कढईत खिचडी होते, सोबतच लोह देखील आपल्या पोटात जातं. तर सकाळीच उठून ज्यावेळेस आपल्याला ही खिचडी इन्स्टंट बनवायची त्यावेळेस कढईत तेल घालून एक मिरची कापून टाकली, तेल गरम होईपर्यंत गॅस बारीकच ठेवलेला आणि मग बटाटा धुवून मिरच्या त्या परतेपर्यंत बटाटा धुवून तो देखील बारीक कापून घेतला आहे. आणि तुम्ही बघाल की बटाटा घालताना देखील मी जसा चॉपिंग बोर्डवरती कापला जाईल तसा तसा तो घातला, कारण मिरच्या जळून जाऊ नये म्हणून. तर चला इकडे आता हा बटाटा तेलामध्ये चांगला परतला जातो, शिजला जातो आहे, तोपर्यंत मी इकडे भाजलेले शेंगदाणे साल थोडीशी काढून घेतली आणि मिक्सरला वाटून घेते. आता खिचडीमध्ये शेंगदाणे, पीनट्स, ग्राउंडनट्स जे काही बोलाल ते, तर ते असल्याशिवाय शेंगदाण्याचा कूट आपण हे करून घेतला, इथे बारीक करून घेतला. तुम्हाला हवं तर जाडसर करून घेऊ शकता. तर मी बोलत होते बिना शेंगदाण्याची साबुदाणा खिचडी म्हणावे तशी टेस्ट होत नाही, पण उपवासाला ज्यावेळेस करू त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये शेंगदाणेच घालतो आणि इतर वेळेस कराल तर तुम्ही बाकी कांदा टोमॅटो देखील घालू शकता त्याच्यामध्ये. तर आता बटाटा आपला शिजला गेलेला आहे. हे साबुदाणे आहे जे रात्रभर भिजत होते, तर तुम्ही बघताय चांगले मस्त टम्म फुगलेले आहेत, मऊसूद अशी त्याच्यामुळे khichadi होते. तर मी शेंगदाणे देखील बारीक करून घेतले आणि तोपर्यंत हे बटाटे शिजले गेले होते, चांगले परतले गेले. तुम्ही बघाल बारीक असा कूट मी केला आहे. आणि एकाच व्यक्तीसाठी आपण khichadi बनवतोय घाईघाईने आणि khichadi गरमागरम खायला छान वाटते म्हणून एकाच व्यक्तीसाठी मी बनवते. khichadi गरम करायला काही जास्त वेळ लागत नाही. ज्यावेळेस ज्या व्यक्तीसाठी हवी, घाईने सकाळीच कोणाला नाश्ता हवा असेल, बाहेर जायचं असेल त्यावेळेस साठी ही khichadi आपण दाखवतोय. तर आपल्या मुठीमध्ये जेवढे हे साबुदाणे बसतील ना, भिजवलेले साबुदाणे रात्रभर भिजवलेले होते, तर मी 2 मुठी साबुदाणे अलगद, खूप अशी पॅक अशी मूठ पकडली नाही, अलगद मुठीमध्ये जेवढे साबुदाणे बसतील तेवढे, म्हणजे 2 मुठी मी इथे घेतलेले आहेत. आणि जो पोहे खायचा आपला चमचा असतो ते 2 चमचे फुल भरून असा मी भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक कूट त्याच्यामध्ये घातला आहे. चवीनुसार मीठ घातलं आणि आता याला चांगलं मिक्स करून घेऊयात. गॅस मी कुठे मोठा केला नाही, मंद आचेवरती तिला आपल्याला चांगली वाफवून घ्यायची आहे. आणि इन्स्टंट केली त्याच्यामुळे गॅस बारीक असतानाच आपल्याला तेल टाकलं, तेल तापेपर्यंत मिरची कापून घेतली, मग मिरची टाकली, मिरची ते तुकडे फ्राय होईपर्यंत आपण कच्चा बटाटा बारीक बारीक कापून घेतला. आता बटाटाही कापताना इकडे मिरचीचे तुकडे जळू नयेत म्हणून आपण अर्धा बटाटा कापल्यानंतर लगेच तो तेलामध्ये टाकला आणि नंतर मग अर्धा बटाटा. तर अशा पद्धतीने इन्स्टंट अशी काही अगोदर तयारी न करता आपण झटपट अशी पटकन khichadi करू शकतो. याला चांगलं मिक्स करून घेतलं. मी तुम्हाला दाखवलं की गॅस बारीक आहे, मंद आचेवरच चांगली तिला वाफवून घ्यायची. जेवढी चांगली वाफली जाईल तेवढी ही khichadi पारदर्शक होते. khichadi साबुदाण्याचा दाणा हा सफेद राहायला नको, जेव्हा तो पारदर्शक होतो तेव्हा khichadi झाली असं समजायचं. तर आता आपल्याला ठेवायचं आहे झाकण. झाकण ठेवून वाफेवरती जी khichadi मस्त अशी मऊसूत तयार होते ती झाकण न ठेवता तयार होत नाही, म्हणून झाकण ठेवून दिलं आपण मिनिट दीड मिनिट आणि मंद आचेवरती. आणि मग पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घेतली. तुम्ही बघताय मस्त सुटसुटीत गुटगुटीत अशी, गुटगुटीत याच्यासाठी की मस्त जो साबुदाणा आहे तो भरपूर फुललेला आहे. तिला चांगली मिक्स करून घेतली. गॅस बारीकच आहे, मोठा गॅस मी केला नाही. आणि आता चांगली मिक्स करून घेतली की पुन्हा अजून मी त्याला थोडा वेळ झाकण ठेवणार आहे, कारण वाफेवरच आपल्याला तिला चांगली मस्त शिजवून घ्यायची आहे.
हे पहा, गॅस बारीकच आहे आणि आता पुन्हा अजून 1.5-2 मिनिट मी याला झाकून ठेवणार आहे. म्हणजे फायनली आपली khichadi तयार झाली. आता या खिचडीसोबत तुम्ही मिरच्या तळून घेऊ शकता. ज्यावेळेस आपण पहिल्यांदा तेल घालतो ना khichadi करायला, त्याच्यावेळेस तेव्हाच 2-3 मिरच्या तुम्ही मधोमध कापून त्या फ्राय करून घेऊ शकता. खिचडीसोबत हिरवी मिरची तळलेली खूप छान लागते. मीठ भुरभुरायचं थोडंसं मस्त, आणि सोबतच दही किंवा शेंगदाण्याचे बेसन. तर चला, बोलता बोलता आपली एका व्यक्तीसाठी छान अशी मस्त मऊसूत गरमागरम कच्च्या बटाट्याची khichadi तयार झालेली आहे. म्हणजे कच्चा बटाटा आपण घातला होता तो छान असा आपण तेलामध्ये शिजवून घेतला आहे. तुम्ही बघताय खिचडीचा प्रत्येक दाणा छान असा शिजला गेलेला आहे, पारदर्शक झालेला आहे. कुठलाही दाणा असा सफेद दिसत नाही, म्हणजे khichadi चांगली आतमध्येपर्यंत छान शिजलेली आहे. तर आज एकादशी स्पेशल एका व्यक्तीसाठी इन्स्टंट अशी khichadi आपण बनवली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. चला एकदा khichadi आपण ताटलीमध्ये वाढून देऊयात आणि सोबतच तुम्ही दही किंवा फ्राय केलेली हिरवी मिरची, बटाट्याची आमटी, शेंगदाण्याची आमटी सर्व करू शकता. आणि काहीच नसेल तर अशीच गरमागरम खूप टेस्टी लागते. तर चला, golden food recipes and व्लॉगची टॅगलाईन सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा आणि golden food recipes and व्लॉगचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. तर थंडीचे दिवस संपत आलेले आहेत, गरमी सुरू होणार आहे, तर बाहेर पडणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात सोपा, पैसे न घालवता एक्सरसाइज, व्यायाम म्हणजे चालणे, कमीत कमी अर्धा तास 40 मिनिट, जो की दिवसभरासाठी तुम्हाला नक्कीच फ्रेश ठेवेल आणि तुम्हाला हवी ती दिवसभराची कामे तुम्ही झटपट करू शकता. तर पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, अर्थातच नाही आवडला तर you can dislike. Thank you very much. Bye bye.